नागपूर हिंसाचार प्रकरणातील मुख्य आरोपी फाईम खानला जामीन मिळाल्यानंतर पोलिसांनी ताबडतोब ताब्यात घेतले आहे. जिल्हा सत्र न्यायालयाने शुक्रवारी त्याचा जामीन मंजूर केलाय, परंतु तुरुंगातून बाहेर पडताच पोलिसांनी त्याला गणेशपेठ पोलीस ठाण्यात नेले आहे. नागपूर हिंसाचारात मुख्य आरोपी म्हणून अटकेत असलेला फाईम खान याचा शुक्रवारी जामीन मंजूर झालाय. जामीन मिळताच तो तुरुंगातून बाहेर आला. मात्र बाहेर येताच नागपूर पोलिसांनी त्याला लगेच ताब्यात घेतले. त्याला गणेशपेठ पोलीस ठाण्यात नेण्यात आले. फाईम खान विरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाईची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार ही केवळ प्रतिबंधात्मक कारवाई असून कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर त्याला सोडण्यात येणार आहे. नागपूर हिंसाचारामुळे शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते आणि यातील मुख्य साजिशकर्ता म्हणून फाईम खानचे नाव समोर आले होते. त्याच्या जामिनानंतर प्रशासन अधिक सावध झाल्याचे दिसून येत आहे. गणेशपेठ पोलिसांनी ताब्यात घेतले असले तरी त्याच्यावर पुन्हा कोणतीही नवीन कारवाई अद्याप झालेली नाही. संपूर्ण प्रकरणाकडे नागपूरसह राज्यभरातून लक्ष लागले आहे. फाईम खानला जामीन मिळाल्यानंतर पोलिसांनी ताबडतोब ताब्यात घेऊन पुढील प्रक्रिया सुरू केली आहे. हिंसाचार प्रकरणातील ही कारवाई पुढे कोणते वळण घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल आहे.